जुन्या आठवणींना उजाळा, सत्य क था, भाग एकशे पंच्याण्णव. लेखक राजेंद्र ल हाणू जाधव, अभि वाचन राजेंद्र ल हाणू जाधव. कडाड असा जोरात, कडकडाट असा जोरात आवाज येऊ लागला होता. आकाशामध्ये ढगांचा कडकडाट, पूर्ण काळोख पसरल्यासारखा अकराळ विकराळ रूप त्या ढगांनी धारण केले होते. आणि क्षणांचा विलंब न करता ते कडकडाट आवाज सगळीकडे पसरू लागला. आणि काय करावे काही नाही अशा विचारात मग मात्र माझी धांदल उडू लागली. हा ही गोष्ट होती एकोणीसशे पंच्याण्णवमधील. मी, माझी मिसेस आणि एक माझा छोटा मुलगा आम्ही सावळीला जारवी अळी येथे माझ्या मिसेसची आत्या घोरपडे यांना दिलेली होती. विकाजी घोरपडे जारवी अळीला राहत होते. ते ट्रॅक्टर ड्रायव्हर होते. त्या ठिकाणी आम्हाला जायचे होते. ज गेलो होतो आणि तिथून परत माघारी निघून यायचं होतं. आ तसेच माझे साडूही मोहनराव घोरपडे हे तिथेच राहत होते व त्यांच्याच भिकाजी घोरपडे यांचा ती मुलगी होते. माझी मिसेस आणि त्यांची मोहन यांची मिसेस दोघी बहिणी होत्या. भेटण्यासाठी त्या ठिकाणी जायचं होतं. जा गेल्यानंतर थोडे वेळ बसलो. संध्याकाळची वेळ होती आणि पाऊस येण्याच्या अगोदरच आपण घरी जाऊया म्हणून माझ्याकडे स्कूटर होती. स्कूटरवरती आम्ही बसलेलो होतो आणि पाठ ओलांडला, थोडे पुढे आलो आणि कडाडात आवाज येऊ लागला आणि जोरजोराचा वारा सुटला. इतका जोराचा वारा, आवाज, कडकडाट, काय करावे समजेना. आणि अचानक पाऊस सुरू झाला. पाऊसही इतका मुसळधार होता की काय फार एकदम. तेव्हाच आम्ही लगेच माझा वर्गमित्र, जिगरी मित्र होता रवींद्र पाठक. रवींद्र पाठकचं याचं घर भवानी मात्याच्या कारावरती, भवानी माताच्या जवळच होतं. मी लगेच त्याच्या घराचा आसरा घेतला. मी, माझे मिसेस, मुलगा रवींद्र पाठक यांच्या घरात आसऱ्यासाठी उभं राहिलो. बरीचशी गर्दी जमली, बरेचसे लोक त्या ठिकाणी जमा झाले होते. तेही सर्वजण उभे होते. इतका जोराचा पाऊस त्या ठिकाणी सुरू झाला आणि भोनई मातेला सर्वच म्हणू लागले, अरे पाऊ पाऊस थांबू दे, पाऊस थांबू दे. पाऊस एक तास झाला, दीड तास झाला तरी पाऊस काही थांबेना. पाऊस इतका भयंकर होता का त्याची आठवण आज प्रत्येक क्षणाला येते.